महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे 28 जानेवारी रोजी विमान अपघातामध्ये दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त झाली. सध्या राज्यात सर्वत्रच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका सुरू आहेत. त्याच पार्श्वभूमीवर कार्ला खटकाळा या जिल्हा परिषद गटांमध्ये रविवारी स्वर्गीय अजितदादा पवार रक्षा कलश दर्शन यात्रा आयोजित करण्यात आली होती. रविवारी सकाळी 9:30 वाजता पाथरगाव या ठिकाणाहून सदरची रक्षा कलश दर्शन यात्रा सुरू झाली. पुढे पिंपळोली, ताजे, बोरज, घरकुल मळवली, पाटण, डोंगरगाव वाडी, केवरे वसाहत, डोंगरगाव कुनेनामा, पांगोळी या गावांमध्ये सदरची रक्षा कलश रथयात्रा नेण्यात आली. पाहुयात मावळ वार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली ही काही क्षणचित्रे.
तुम्ही प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या अंतकरणात जागा मिळवली. लोक म्हणत असतील दादा गेले, पण वस्तुस्थिती दादा एकटे होते, दादा पुरले नसते म्हणून दादांनी पूर्ण महाराष्ट्रात आपला प्रसार पसरवला आणि प्रत्येकाच्या अंतकरणात जाऊन दादांनी असं सूचित केले की मी तुम्हाला जरी शरीराने दिसत नसला तरी माझ्या अंतकरणाचा भाव तुमच्या अंतकरणात ठसवून जातोय, याच्यावर तुमचं लक्ष असू द्या. दादाच्या पुढचं जे काम होणार आहे ते तुम्ही दादाला श्रद्धांजली होईल अशा प्रकारचं कर्तृत्व नेतृत्व करावं अशी माझी इच्छा आहे.
मोठे झाले, मोठे झाल्याच्या नंतर त्यांना मोठे झाल्याच्या नंतर खूप कबाड कष्ट असतं. त्या कष्टामधून त्यांनी या पुणे जिल्ह्याचं नाव आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक केलं. या लौकिकाच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं दादा आपल्यातून गेले नाही. आता तानाजी भाऊ म्हणले दादा आपल्यातच आहे. हा आत्मा हा 10 दिवस दसक्रियाविधी होतपर्यंत तो आत्मा भ्रमण करीत असतो. का माझ्या महाराष्ट्रातली नेतृत्व करणारी मंडळी किंवा महाराष्ट्रातली किंवा पुणे जिल्हा किंवा बारामती तालुका, मावळ तालुका, अनेक तालुके असतील, या तालुक्यातले कार्यकर्ते खरं माझ्या नावानं जयघोष करतात का नाही याचा ते अंदाज घेत असतात. आणि आज खऱ्या अर्थानं ही त्यांची रक्षायात्रा आमच्या ताज्या गावामध्ये आलेली आहे. एक माध्यम म्हणजे आज आपल्या या खटकाळा आणि कार्ला मतदारसंघातील अधिकृत उमेदवार सौभाग्यवती दीपालीताई दीपकांना हुलावळे यांच्या माध्यमातून व रेश्माताई राजीव देवकर यांच्या माध्यमातून ही रक्षायात्रा आपल्या या समीरांना जाधव, कटकाळा पंचायत समितीचे उमेदवार यांच्या माध्यमातून ही यात्रा आज आपल्या गावामध्ये आलेली आहे.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता: हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.